रामकृष्ण हरी. आपल्या आयुष्यातील कुठल्याही प्रॉब्लेमच्या मुळापर्यंत जाण्याशिवाय तो सोडवायला केलेले जे प्रयत्न असतात ते म्हणजे एक तद्दन मूर्खपणा असतो. कारण अशाने तो प्रॉब्लेम खरं तर सुटत नसतो, तो अजून किचकट होत असतो. हे उदाहरण म्हणजे असं होऊन जातं की जे दर्शनी भागाला तुम्हाला ज्या फांद्या दिसत आहेत ना मूळ प्रॉब्लेमच्या, त्या फांद्याच आपण झाटत असतो. त्या फांद्या छाटल्यामुळे मूळ प्रॉब्लेम जो आहे तो तात्पुरता आपल्याला कमी वाटतो, पण खरं तर तसं न घडता तो प्रॉब्लेमला नवीन पालवी फुटून नवीन फांद्या तयार होतात, खोडही भक्कम होतं आणि मुळही भक्कम होतं. आता नवीन फांद्या आणि मूळ प्रॉब्लेम जो आहे तो भक्कम होऊन तुमचा प्रॉब्लेम हा सुटण्याऐवजी अजून जास्त किचकट बनतो. म्हणून प्रॉब्लेम सोडवण्यासाठी फांद्या न छाटत बसता त्याच्या मुळापर्यंत जाणं हे फार महत्त्वाचं राहतं. उदाहरणार्थ समजा दोन भावांमध्ये काही वाद आहे शेतीवरून, वाटणीवरून. आता दर्शनी फांद्यांमध्ये तुम्हाला बांध, विहीर, पीक पद्धती, वाटणी या सगळ्या गोष्टी जर फांद्या म्हणून दिसत असतील तर ह्या फक्त फांद्याच आहेत, मूळ आहे ते त्या दोघांमधलं सामंजस्य आणि त्या दोघांमधलं नसलेलं प्रेम. तुम्ही जर प्रेमाच्या आणि सामंजस्याच्या मुद्द्यावरच परमनंट सोल्युशन काढून टाकलं, त्या गोष्टीची त्यांना जाणीव दिली, तर या फांद्या वगैरे हा प्रश्न आपोआप सुटून जाईल. मूळ प्रॉब्लेम हा क्षणात सुटू शकतो. यासाठी मात्र तुम्हाला दोन गोष्टींचा वापर करावा लागतो. पहिला शब्द आहे का आणि दुसरा शब्द आहे कसं. का हा शब्द त्यासाठी वापरायचा आहे ज्यासाठी तुम्हाला मुळापर्यंत जाता येईल. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीला जेव्हा तुम्ही का हा प्रश्न लावाल त्यावेळेस तुम्ही हळूहळू फांद्यांकडून खोडाकडे, खोडांकडून मुळाकडे जाणार आणि एकदा का मूळ तुम्हाला सापडलं की मग बस एक घाव टाकायचा आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण तो घाव कसा टाकायचा आहे त्याची पूर्ण तयारी करण्यासाठी तुम्हाला कसं हा शब्द पुन्हा पुन्हा वापरावा लागेल. मिळालेल्या उत्तराला सुद्धा पुन्हा कसं विचारायचं, त्याच्यातून आलेल्या उत्तराला सुद्धा पुन्हा कसं हा विचारायचं. जोपर्यंत शेवटचं उत्तर मिळत नाही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊच शकत नाही. फक्त एक गोष्ट महत्वाची, प्रॉब्लेम सोडवणारा आणि प्रॉब्लेम भोगणारा दोघं हे एकाच लेवलला मेंटली अलाइन असले पाहिजे. जसं अर्जुनाच्या बाबतीमध्ये कृष्णांनी प्रॉब्लेम सोडवण्यासाठी अगोदर हे शोधायचा प्रयत्न केला की अर्जुन जे ज्ञान दाखवतोय, शास्त्र दाखवतोय, व्याकुळता दाखवतोय, बंधुभाव दाखवतोय, जे त्याचं तो पाप पुण्याच्या गोष्टी करतोय, या सगळ्या गोष्टी जरी दर्शनी दिसत असल्या तरी त्याचं मूळ काय आहे ते शोधण्यासाठी कृष्णांनी जे वापर केला ते मी तुम्हाला पुढचं सांगतो. आपण आजपासून सुरू करतोय अध्याय नंबर 2, श्लोक पहिला, दुसरा आणि तिसरा. आतापर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की अर्जुनाचं मूळ काय आहे.
तेच आजही सांगतोय. अर्जुनाचा मूळ प्रॉब्लेम हा वेगळा निघत होता आणि दर्शनी प्रॉब्लेम हा वेगळा दिसत होता आणि ते कसं कृष्णांना मान्य नाही ते त्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. बघा, पहिलं संजय म्हणाला, आता इथं पुन्हा संजयाच्या परसेप्शनने चाललंय, इथं मूळ अर्जुनाच्या किंवा कृष्णांच्या शब्दांमध्ये नाही. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मागच्या श्लोकात सांगितलं शोक संविघ्नता झालेली होती. पुढचं, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या, अश्रूंनी नेत्र भरून रडतोय अर्जुन आता. अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. अर्जुनाने तर हत्यार टाकून दिलंय, खाली बसून घेतलंय, त्याचे सगळे लक्षणं तुम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेत, त्याचे सगळ्या मिक्स रिॲक्शन तुम्ही पाहिलेले आहे, त्याला स्वतःचं भान उरलेलं नाही, या सगळ्या गोष्टी एकत्र झालेल्या आहे. आणि आता अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तो अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण काय म्हणाले, त्याच्यातले दोनच श्लोक आहेत आणि आजचा व्हिडिओ तेवढ्यावरच आहे, पण या दोनच श्लोकांमध्ये जवळजवळ गीतेतलं मॅक्झिमम नॉलेज तुम्हाला मिळून जाईल. पहिलं, पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी, जे काही तू आतापर्यंत सांगितलंय ते शुद्ध नाही, ते मला आवडलेलं नाही. इथंच क्लिअर झालं की ते अर्जुनाकडून कॉन्सिल होत नव्हते. दुसरं, कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाही. याच्या दोन मिनिंग निघताय. पहिलं, ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे म्हणजे तुला नाही. दुसरं, त्याला या मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाही, आणि जर तू असता तर तुला या गोष्टी शोभल्यात नाही, म्हणजे तू ज्ञानी नाही, तू असता तर तुला या गोष्टी शोभल्या नसत्या. दुसरं, असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाही तर त्याच्या दुष्कीर्तीला कारणीभूत ठरतो. असा मोह जो आहे तो उच्चतर लोकांमध्ये, म्हणजे आता जी तुझी स्वतःची पर्सनॅलिटी आहे याच्यापेक्षा वरची पर्सनॅलिटी, वरचं ज्ञान, वरचं नॉलेज, वरची ताकद, वरची कीर्ती, या सगळ्या गोष्टींमध्ये नेण्यामध्ये या गोष्टी तुझ्या दुष्कीर्तीला कारणीभूत ठरतील, त्यावर नेण्यामध्ये फायदेशीर नाही. झालं. पुढचं आहे तिसरं, की हे पार्थ, अशा हीन नपुसकतेची, आता हा शब्द इतका डेंजरस आणि कोर लावून बोलण्यासारखा, टोचल्यासारखा आहे की तुम्ही आता हा शब्द तुमच्या तुमच्या स्थानिक भाषेत समोरच्याला उच्चारून बघा की त्याला किती राग येईल असं बोलल्यावर. अशी हीन नपुसकतेची कास धरू नकोस, असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे क्षुद्र दुबळेपण सोडून दे. क्षुद्र दुबळेपण, आणि हे परंतप उठ, उठ म्हणजे उठ आणि युद्ध कर. आता विषय असा आहे की पहिली गोष्ट, या सगळ्यांमधून आता काय काय आपल्याला लक्षात येतंय, तर पहिलं लक्षात येतंय की अर्जुनाचं जे मूळ कारण आहे ते खूप खोलात गेलंय. हे बंधुभाव, ज्ञान या गोष्टी मला मान्य नाहीत. तू नपुसकतेची कास सोड, म्हणजे तुझं पौरुषत्व सुद्धा संपत चाललंय, अशा गोष्टी तू मला सांगतोयस. तू लाख मला ज्ञान शिकवतोय, तू लाख मला सांगतोय मला प्रेम आहे माझ्या गुरूंबद्दल, माझ्या भावांबद्दल. सरळ उत्तर दिलेलं आहे, नपुसकतेची कास सोड, हे धंदे सोड. याच्यापेक्षा अजून किती किती वाईट बोललं पाहिजे. म्हणजे समोरचा किती अंडर फोर्स आहे, किती फोर्समध्ये दाबला गेला आहे आणि तो फोर्स त्याला काहीच करू देत नाहीये. एवढा शूरवीर अर्जुन, त्याला सुद्धा हत्यार गाडून खाली बसवून दिलंय. तो फोर्स नथिंग बट भीतीच आहे. जे अर्जुनाच्या लक्षणांमधून, त्याच्या सायकोलॉजिकल लक्षणांमधून, त्याच्या फिजिकल लक्षणांमधून, इव्हन त्याच्या शब्दांमधून सुद्धा तो पुढे सांगेल आणि आधीही सांगत होता की त्याचे लक्षणं सगळे भीतीचे होते. आणि ते समजा जर प्रेम बंधुभावाचे असते तर मग तुम्ही जिथं कोणीतरी प्रेम दाखवतंय तिथं काय म्हणतात, ए ही दया माया सोड. तिथं असं नाही बोललं जाणार की तू नपुसकतेची काळ सोड, तू दुबळा आहेस. तू दुबळा केव्हा म्हटलं जातं, तू घाबरला, तू घाबरलायस ना, तू दुबळा आहेस, तू नपुसकतेची कास सोड. आणि पुढचं पहिल्या याच्यात पण स्पष्ट सांगून दिलेलं आहे की या सगळ्या गोष्टी तुझ्या दुष्कीर्तीलाच कारणीभूत ठरतील, कारण तुझी कीर्ती काय आहे, तू शूरवीर आहेस, लढवय्या आहेस, कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. आता त्याला जर का दुष्कीर्ती केली तर याचा अर्थ तू शूरवीर नाहीस, तू पळपुटा आहेस, तू घाबरट आहेस, असेच मिनिंग निघतात. म्हणून पुन्हा पुन्हा मी सांगतोय की प्रेम बंधुभाव या खोट्या गोष्टी न लावता भीती हे मूळ कारण कृष्णांनी आता शोधलंय. आता त्यांनी काय करावं, त्या तीन गोष्टींना फेस करण्यासाठी अर्जुनाला त्यातपर्यंत आणावं. आता त्यांना काय काय करावं लागणार आहे बघा. पहिलं की अर्जुनाची भीती याच्यावर त्यांना काम करावं लागणार आहे. दुसरं, अर्जुनाने जे मुद्दे मांडलेत की शास्त्र काय म्हणतं, ज्ञान काय म्हणतं, पाप पुण्य काय म्हणतं, हे मुद्देही त्यांना खोडावे लागणार आहेत. दोन. आणि तिसरी गोष्ट, जे बंधुभाव प्रेम वगैरे दाखवतोय तेही कसं चुकीचं आहे हेही त्यांना पटवून द्यावं लागणार आहे. म्हणजे कृष्णांना आता अर्जुनाने लढावं याच्यासाठी या तीन गोष्टींवर काम करणं महत्वाचं आहे, मस्ट आहे. तर याच्यामध्ये आता बघा, पहिलं काय की जर तुम्हाला भीती असेल तर काय करता येईल.
तर भीती असेल तर ती भीती कम्प्लिटली तुमच्यातून काढण्यासाठी एक तर ती फेस करा, एक तर तिला इग्नोर करा. आणि जर तुम्ही इग्नोर करू शकत असाल किंवा फेस करू शकत नसाल तर वेळ ठरवेल आता तुमच्याकडे काय आहे ती. आता या जागेवर युद्ध चालू आहे, युद्ध जस्ट बिगुल वाजणार सुरू होणार, वेळ फार मिनिमम आहे. या मिनिमम वेळेमध्ये तुम्ही काय करू शकतात विचार करा. कृष्ण किती किती वरच्या लेवलचे सायकोथेरपिस्ट असतील की फेस कर त्याला सांगताय, तो फेस करायला तयार होत नाहीये, फेस होत नाहीये, ठीक आहे, इग्नोर कर. इग्नोर कसं करणार? तुला पळता येणार नाही, कारण तेही पळू देणार नाही. बरं तू पळायचं म्हटलं तर द्रौपदी तुझे बाकीचे भाऊ ते काही मान्य करतील का? नाही. बरं तू पळायचं म्हटलं तर दुर्योधन तुला गाठून मारेल, म्हणजे आता तोही पर्याय नाही. आता तुझ्याकडे काय आहे? तर ह्या गोष्टी कव्हर, त्याची भीती कव्हर करण्यासाठी कृष्णांनी मग वेगळे उत्तर वापरले. कृष्णांनी काय काय वापरलंय? पहिलं त्यांनी विचार केला की भरपूर वेळ आहे का? जर भरपूर वेळ असला ना तर आपण अश्युरन्स देऊ शकतो, होऊन जाईल, घाबरू नको, घाबरू नको, होऊन जाईल. पण तितका वेळच नाहीये. जे all is well, all is well ते चित्रपटात सांगितलंय ना, ती गोष्ट कशासाठी आहे? You are taking some time for that. होऊन जाईल, आज ना उद्या होऊन जाईल. तुम्हाला जेव्हा जेव्हा कुठलाही प्रॉब्लेम येतो, तो प्रॉब्लेमची भीती जेव्हा आपल्याला वाटते, त्याच्यावर बेस्ट आन्सर काय आहे मग? ॲश्युरन्स, की आज ना उद्या तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. पण ते कधी? जर तुमच्याकडे वेळ असेल तर. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कृष्णांनी त्याच्यावर पुढचं हत्यार उपसलंय. काय? आत्ताच्या भीतीपेक्षा मोठी भीती क्रिएट करणं. आणि ती मोठी भीती काय क्रिएट केलेली आहे? की तू दुष्कीर्तीला सामोरा जाशील, तुझं नाव खराब होईल, हे तुला शोभत नाही. पुढचं, कृष्णांनी रूट कॉज शोधलं. आता भीती भीती रूट कॉज शोधलं, पण कृष्णांना आता त्या एका पॉइंटसाठी किती गोष्टी कव्हर कराव्या लागणार बघा. पहिलं, भीती कव्हर करावी लागेल. दुसरं, त्याचं बंधू प्रेम, त्याचं शास्त्र, या सगळ्या मुद्द्यांना खोडावं लागेल. तिसरं, अर्जुनाची भीतीन अर्जुन लढायला तयार झाला पाहिजे. चौथं, लढायला तयार जरी झाला तरी तो हृदयापासून लढला पाहिजे. पाच, जिंकावं लागेल म्हणजे कौरवांनी हरलं बी पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा, जर ते हरले नाही तर स्त्री प्रतिष्ठा किंवा जे सद्गुणी विचार आहेत या गोष्टींवरचा लोकांचा विश्वास उठून जाईल. आणि हे सगळं जे आहे हे भविष्यातील मनुष्य जातीला एक चांगलं उदाहरण मिळावं की स्त्री प्रतिष्ठेला धक्का लागणारे, जुलूम करणारे, त्रास देणारे, सद्गुणांना फार परेशान करणारे जे दुर्गुणी, जुलमी, वाईट वृत्तीचे लोक असतात त्यांचं काय होतं हे उदाहरण पुढच्या पिढींना मिळत राहण्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टींवर आता कृष्णांना काम करायचंय आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे वेळ एकदम कमी आहे. महत्वाचं म्हणजे त्यांच्याकडे वेळच नाहीये. युद्ध केव्हाही सुरू होऊ शकतं.
तर आता आपण पहिल्यापासून तर तिसऱ्यापर्यंतचं जे आहे त्याच्यातले मेन मेन पॉईंट जे आहेत त्या शब्दांचं पूर्ण मिनिंग काढून घेऊ आणि त्याच्यातून हे रूट काढू की आपल्याला कुठल्याही प्रॉब्लेमचं रूट कसं शोधायचं असतं. पुन्हा पहिल्या याच्यामध्ये पुन्हा संजयाच्या दृष्टीने म्हटलेलं आहे, म्हणजे इथं अर्जुनाच्या दृष्टीने नाहीये. आणि संजयाच्या दृष्टीने जरी म्हटलं तरी तिथं अर्जुन रडतोय, रडतोय, त्याच्या डोळ्यात पाणी, म्हणजे डोळ्यात पाणी कधी आलंय, इकडं सगळे लक्षणं भीतीचे, हत्यार सोडून दिलंय, खाली बसून घेतलंय, रडतोय, संपूर्ण हार मानणे की मी लढूच शकत नाही, मला लढायचं नाहीये. जर अर्जुनाचं बंधुप्रेम, जर अर्जुनाची व्याकुळता, अर्जुनाचे हावभाव, अर्जुनाचे शब्द, ज्या हावभावातली भीती, हे ज्या मार्गे आपण आपल्या हावभाव समोरच्याला सांगतोय ते जर एका लेवलला असते, कृष्णांच्या आणि अर्जुनाची अलाइनमेंट सारखी असती, जर अर्जुनाचे हावभाव, अर्जुनाचं प्रेम, व्याकुळता, शब्द सगळे एका लेवलला असते, कदाचित कृष्ण मानले असते, युद्ध थांबू शकले असते. पण ते युद्ध झालंय, ते युद्ध झालंच नाही तर ते पांडवांनी जिंकलंय. मग युद्ध झालंच नसतं, पण आज ते झालंय. कृष्णांनी ओळखलं की आता अर्जुनाच्या मनात काहीतरी गडबड आहे आणि त्याचं रूट कॉज शोधावं लागेल. ते रूट कॉज निघालं भीती. त्यानंतर अर्जुनाला त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा तू हे मला काहीच सांगू नको, मी याच्याने काउन्सिल झालेलो नाही. कारण अर्जुनाने त्याचा स्वतःचा वर्ण विसरला, तो क्षत्रिय वर्णीय होता पण त्याने स्वतःचा वर्ण विसरला आणि तो आता ब्राह्मण वर्गीय किंवा शूद्रवर्गीय. बघा कसं शब्द ब्राह्मणाचे, वागणं शूद्राचं आहे, सगळं मिक्स चाललंय अर्जुनाचं. का? रूट कॉज is भीती. पुढचं दुसऱ्या श्लोकामध्ये आलेलं आहे की कल्मषम, विषमे आणि अनार्य हे तीन शब्द आले. म्हणजे काय की चुकीचं काम चुकीच्या वेळी करतोयस. काय असतं की कर्माची एक साधी व्याख्या मला जमलेली आहे, ती मी सांगतो तुम्हाला. काम, वेळ आणि हेतू हे जर योग्य असतील, काम, वेळ आणि हेतू हे जर योग्य असतील तर ते कर्म हे चांगलं म्हटलं जाईल. आणि जर का चुकीची वेळ, चुकीचं काम आणि चुकीचा हेतू असेल तर ते कर्म वाईट म्हटलं जाईल. इथं अर्जुनाचं चुकीचं काम होतंय कारण त्याने लढलं पाहिजे, तो लढत नाहीये. चुकीच्या वेळी अर्जुन त्यांच्याशी डिबेट करून हातपाय गाळून बसलाय, कारण वेळ लढायची आहे, तू हातपाय गाळून बसलाय. आता हे अर्जुनाचं कर्म चुकतंय आणि त्याच्यासाठी मग त्यांनी एक भारी शब्द वापरलाय, अनार्य. अनार्य म्हणजे काय? तुझा ओरिजिन बघ काय, तू आर्य आहेस आणि आर्य असे नव्हते, ते ज्ञानी होते, लढाऊ होते, क्षत्रिय होते. मग आर्य जे होते त्या आर्यांनी तुला तुझा उगम जर दाखवला तर आर्यांनी ज्या पद्धतीने लढाई केल्यात, आर्यांनी ज्याप्रमाणे वागणूक केली आहे त्याप्रमाणे तू आता वागत नाहीयेस. तुझे शब्द, तुझं अशुद्ध कर्म आणि तुझी चुकीचे हावभाव या सगळ्या गोष्टी आत्ताच सांगून देत आहेत की तू लढायला तयार न होण्याचं कारण तुझी भीती आहे, तू चुकतोयस.
इथं हेही क्लिअर होतंय की आतापर्यंत पूर्ण एक अध्याय गेला, याच्यामध्ये जे काही अर्जुन बोललेत त्या अर्जुनाच्या कुठल्याही मताशी कृष्ण सहमत नाही. आता वाद होणारच. कोणत्या गोष्टींवर? त्या चारही गोष्टी ज्या मी बोललो की बंधुभाव, प्रेम, व्याकुळता, भीती, या त्याने लढावं, हृदयापासून लढावं, या अर्जुनाने जिंकावं, या सगळ्या गोष्टींवर आता वाद होणार आहे. आणि वाद कोणाशी होणार आहे? सहा ऐश्वर्यांपैकी ज्ञान हे ऐश्वर्य ज्याच्याकडे आहे अशा कृष्णाशी अर्जुन वाद करणार आहे. आणि ऑलरेडी कृष्ण त्या गोष्टीने काही काउन्सिल झालेले नाही. आता पुढचं आहे उच्चतर लोक किंवा शोभत नाही. शोभत नाही म्हणजे काय? तर हे सत्य त्याला दाखवलंय. तुझा स्वधर्म बघ काय आहे, तुझा स्वधर्म बघ, तू स्वधर्म विसरला, तू तुझा ओरिजिन विसरला, म्हणून तुला अनार्य म्हणतोय. काय हे तुला शोभत नाही. आता तू कुठे आहेस? आणि त्याच्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की उच्चतर लोकांमध्ये नेण्यासाठी, नेण्यात या गोष्टीचा मोह तुला फायदेशीर नाही. उच्चतर लोक म्हणजे काय आहे? आता इथं ते हत्यार वापरलंय कोणतं, की वेळ नाहीये तर कुठली तरी मोठी भीती तिथं आणून पुढे करा, नाही तर त्याला लोभ आमिष द्या, कुठेतरी काहीतरी करून त्याला कन्व्हिन्स करावं लागणार आहे. मग आता इथं लोभाचं आमिष दिलं जातंय की तू याच्यापेक्षा वर जाऊ शकतो, तू याच्यापेक्षा वरच्या लेवलला जाऊ शकतो, तुझं आत्ताचं जे नाव आहे त्याच्यापेक्षा वर जाऊ शकतो, पण तू ते जर केलं नाही तर तू त्याच्यापेक्षा खाली जाशील, तुझी दुष्कीर्ती होईल. मग इथं लोभ वापरला जातोय, आमिष वापरलं जातंय, जेणेकरून त्याची भीती निघावी आणि तो प्रेरित व्हावा. दुष्कीर्ती शब्द का आणलाय? दुष्कीर्ती का सांगितले? का मोठी फिअर क्रिएट करायची जेणेकरून ही फिअर छोटी वाटली पाहिजे. अरे पळून गेला तर तू हारणार तर हारणार, वरून तू तुझ्या नावाला कायमचा काळा डाग लावून जाणार. बरं, तो काळा डाग लावल्याने तुझं आत्ताचं जे नाव आहे की हा धनुर्धारी आहे, हा खूप मोठा लढवई आहे, हे सगळं जाणार. किमान लढशील तर तू लढून हारला तर तुझं हारणं मंजूर आहे, पण सोबत कीर्ती आहे. तू जर पळून गेला तर तुझं हरणंही मंजूर नाही, पळणंही मंजूर नाही आणि तुझी दुष्कीर्ती तर मुळीच मंजूर नाही. जर लढून मेला तर फायदा आहे, हरून पळून मग जर तू इथून जात असशील तर ते एक प्रकारचं मरणच आहे, जे दुष्कीर्तीचं तुला कायमस्वरूपी डाग लावून जाईल. म्हणजे भीती हे त्याचं मूळ आहे, हे त्यांनी स्पष्ट त्याच्यावर अटॅक केलेला आहे कृष्णांनी. अन्यथा त्यांनी मोठी भीती त्याच्यासमोर क्रिएट केली नसती. आणि मोठी भीती तेव्हाच क्रिएट करून कन्व्हिन्स करता येऊ शकतं जेव्हा समोरच्याची भीती छोटी दाखवायची असेल. म्हणजे इथं कृष्णांनी सुद्धा क्लिअर करून दिलंय की त्याचं रूट कॉज जे ते भीती आहे. पुढं ज्याला मूल्यांचे ज्ञान आहे म्हणजे काय, तर तुला नाही. मग तू आतापर्यंत मला शास्त्र, कर्मकांड, पाप पुण्य, शुद्ध अशुद्ध हे सगळं काही तू मला सांगत होतास.
हे सगळं जे ज्ञान तू मला देतोयस ना ते सुद्धा तुला तू अज्ञानीच आहेस. म्हणजे जे ज्ञान तू मला देतोय, जे शास्त्राधार तू मला सांगतोय ते माझ्या नजरेत खोटं आहे. ज्याला मूल्यांचे ज्ञान आहे तो असं बोलणार नाही. तू जे काही ज्ञान मला दिलंय याच्यातून मी एवढंच म्हणेल की तुला मूल्यांचं ज्ञान नाही. आता इथं पुन्हा तोच विषय येतो. जे लोक म्हणतात की शास्त्र, धर्म, शास्त्राधार, एवढे पुस्तकं, एवढं धर्मशास्त्र, एवढे पुराण, एवढं बायबल, एवढं इतर जे काही धर्मशास्त्र असतील, या सगळ्या गोष्टींमधून जे ज्ञान मिळतंय ते ज्ञान मिळून जर का समजा तुम्हाला मूल्यांचं ज्ञान नसेल तर ते सगळं ज्ञान तुमच्यासाठी शून्य आणि तुम्हीही शून्य. म्हणून अर्जुनाला स्पष्ट दाखवून दिलं की तुला मूल्यांचं ज्ञान नाही, तू हे जेवढं मला धर्मशास्त्र वगैरे दाखवतोय हे माझ्या नजरेने खोटं आहे. पुढचं नपुसकता शब्द दिलाय. नपुसकता का दिलाय? टोचून बोलणे, एखाद्याला प्रेरित करण्यासाठी टोचून बोलणे. मी मागे एक एपिसोड दिला होता ज्याच्यामध्ये सांगितलं होतं की भडकवणं आणि प्रेरित करणं याच्यात एक मोठा फरक दिला होता मी. काय असतं की समोरच्याच्या भावनेवर अवलंबून असतं की तो तुम्हाला भडकवतोय की प्रेरित करतोय, आणि जो परिणाम निघतो तो सुद्धा त्याच्या भावनेवर अवलंबून असतो. समोरच्याची भावना वाईट असेल, तो तुम्हाला भडकवत असेल आणि तुम्ही भडकले तर त्याच्या इच्छेप्रमाणेच घडतं जे त्याला हवं असतं. इथं सुद्धा कृष्ण त्याला भडकवतायत, प्रेरित करतायत. त्या प्रेरणेमागे त्यांची इच्छा आहे की याने लढावं, आणि जर अर्जुन त्याने प्रेरित झाला तर अर्जुन तसंच करेल जसं कृष्णांना हवंय. इथं ते त्याला तेच करतायत की त्याला टोचून बोलतायत, त्याच्या पौरुषत्वावर, त्याच्या स्वाभिमानाला कसा धक्का लागेल हे कृष्णांनी बरोबर घेरले. पुढचं क्षुद्र दुबळेपण म्हणजे काय? इथं कृष्णांनी स्पष्ट आता तर क्लिअर आहे, माणूस दुबळा प्रेमाच्या भावनेत नाही होत, माणूस दुबळा व्याकुळतेमध्ये नाही होत. प्रेमाने माणसाला प्रेरणा मिळते, ताकद मिळते व व्याकुळता भावनिकतेने, आनंदाने, एकमेकांबद्दलच्या प्रेमाने तुम्ही बळकट होतात, कमजोर नाही होत. इथं काय म्हटलंय? क्षुद्र दुबळेपण. दुबळेपण तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही कमजोर होतात, जेव्हा तुमच्यात ताकद नसते लढायची. जेव्हा तुमच्यात ताकद नसते लढायची ते भीतीमुळे येते, तुमच्या कमजोरीमुळे येते. म्हणजे कृष्ण यांनी क्लिअर सांगितलंय की तुला आता भीती आहे, तू घाबरलाय. संजयापेक्षा कृष्ण त्यांना जवळून पाहताय, कृष्णांना त्याचे हावभाव दिसतायत, चेहऱ्यावर काय चाललंय ते दिसतंय. म्हणून प्रत्येक वेळेस जेव्हा व्याकुळता, प्रेमभाव हे दाखवलंय ना, ते का तसं आहे? कारण ते संजयाच्या दृष्टीने चाललंय.
जेव्हा कृष्ण बोलतात तेव्हा ते कृष्णांच्या समोरच्या शब्दातून चालले. म्हणून संजय जरी तिकडं दाखवत असले, सांगत असले की प्रेम भाव व्याकुळता आहे, तर मूळ ते नाही, मूळ भीती आहे. शेवटचं तुला शोभत नाही म्हणजे काय, तर तू स्वतःला ओळखत नाहीयेस. तू ओळख स्वतःला. तू गांडीवधारी धनुर्धारी अर्जुन आर्य आहेस. तू हे जर केलं नाही, तू जर लढला नाही तर तुझी दुष्कीर्ती होईल. तू इमोशनल इन्फ्लुएन्स जो आहे त्याला बळी पडू नकोस. तू तुझ्या भीतीला बळी पडू नकोस. जर तू भीतीला बळी पडलास तर हे तुला शोभणार नाही. आणि शेवटचं, अंतःकरणातील भीती, अंतःकरणातील दुर्बलता, कायरता, नपुसकता अर्जुनाला आतून इतकं कमजोर करते की ती अर्जुनाला लढू देत नाही. आता कृष्णांना या सर्व गोष्टींवर काम करावं लागतंय आणि हे काम कृष्ण कसं करतील हे पुढच्या श्लोकांमध्ये आणि आत्ता या तीन श्लोकांमध्ये कृष्णांनी क्लिअर केलंय की कृष्ण त्याच्या भीतीवर काम करतायत, त्याचं ज्ञान मान्य करत नाहीयेत, त्याला भीती कॉन्कर करायला त्यांनी पर्याय दिलेत की दुष्कीर्ती होईल, लोभ देऊन पाहिला, आमिष देऊन पाहिलं, वरच्या लोकांना जायचं, हे सगळं करण्याचा प्रयत्न कृष्णांनी केलाय. आता अर्जुन काय म्हणताय आणि कृष्ण काय म्हणताय आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. अपेक्षा करतो या सर्व श्लोकांमधील जी मानसिकता आहे, जी सायकोलॉजी आहे, जी फिलॉसॉफी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत असावी. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये रस असेल तर माझे व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.